श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, आता आम्ही पोचलोय दुर्गाडी किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी आणि हे दुर्गाडी किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार आहे. संपूर्ण दगडाने असं बांधलेलं प्रवेशद्वार. इथे बाजूलाच पाटी आहे. आर्यन पाहतोय की दर्शनाची वेळ ही ठरवून दिलेली आहे त्याप्रमाणे आहे. किल्ल्यामध्ये आम्ही प्रवेश केला, पहिलाच बुरुज पाहिला, थोडासा ढासळला आहे, पाऊस पावसाच्या पाण्यासाठी झाकून ठेवला आहे हा बुरुज. किल्ल्यामध्ये प्रवेश करतोय आता. हे समोर तुम्ही जे दोन बुरुज बांधलेले पाहताय, अतिशय काळ्या दगडानं बांधकाम केलेले असे हे बुरुज आहेत. आणि इथून आता आपण वरती जाणार आहोत किल्ल्यावर. सर्वप्रथम तुम्हाला चपला खाली काढून ठेवाव्या लागतील आणि नंतर तुम्ही वरती जायचं आहे. इथे आल्यानंतर सर्वप्रथम गणपतीचं हे छोटंसं मंदिर लागतं, याचं दर्शन करून आपण नंतर किल्ल्यावर पोचायचं आहे. समोर पाहताय संगमरवरी अशी सुंदर गणपतीची मूर्ती आहे. याचं दर्शन करून आम्ही वरती चाललो किल्ल्यावर. किल्ला तसा छोटासा आहे, परंतु काळ्या दगडाने बांधलेला असं सुंदर बांधकाम या किल्ल्याचं आहे. अतिशय सुस्थितीत असलेलं हे बांधकाम आहे. किल्ल्याच्या मागच्या बाजूला बरोबर ही खाडी आहे. पावसाळ्यामध्ये भरपूर पाणी असतं. आता हिरवीगार अशा गर्द झाडीने वेढलेला हा किल्ला आहे. तुम्ही पाहता हा जो आपण दुसरा बुरुज पाहिला, काळ्या दगडाने बांधकाम केलेला असा सुंदर बुरुज. हा किल्ला स्वराज्यासाठी खूप महत्त्वाचा होता. तर या किल्ल्याचा इतिहास जाणून घ्यायच्या अगोदर आपण या हिरव्या गर्द झाडीतील हा किल्ला पाहता पाहता सर्वात प्रथम आपण दुर्गादेवीचं दर्शन करायला जायचंय आणि त्यानंतर मी तुम्हाला या किल्ल्याबद्दलचा संपूर्ण इतिहास सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला आपण जाऊया. सुरुवातीला आपण इथे वरती आल्यानंतरच महानगरपालिकेचा आपल्याला हा बोर्ड पाहायला मिळतो आणि इथून आता वरती आल्यानंतर तुम्ही दुर्गादेवीच्या मंदिरामध्ये दर्शन घ्यायचं आहे. आता वरती आल्यानंतर हे दुर्गादेवीचं मंदिर आहे. आम्ही इथे आलो त्यावेळेला मंदिर बंद होतं. मंदिराचा पण टायमिंग आहे दर्शनाचा, त्यानुसार इथे यावं लागतं. मंदिर बंद असल्यामुळं आम्हाला इथूनच बाहेरूनच दर्शन घ्यावं लागलं. आतमध्ये सुंदर अशी दुर्गादेवीची ही मूर्ती आहे, एकदम सोन्यासारखी दिसणारी अशी सुंदर मूर्ती. त्यानंतर आता तुम्ही वरून किल्ल्याचा हा जो आता संपूर्ण परिसर पाहताय, अतिशय सुंदर असा हा किल्ला आहे. पूर्वी परदेशातून येणारा जो माल होता तो वसई ठाणे मार्गे Kalyan बंदरात दाखल होत असे आणि त्यानंतर हा माल नाणेघाट मार्गे जुन्नर, पैठण व दख्खनला इथून व्यापाराकरता पुढे जात होता. Kalyan बंदराचा हा भाग निजामशाहीनंतर आदिलशहाच्या ताब्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी चोवीस ऑक्टोबर सोळाशे सत्तावन्नमध्ये हा किल्ला ताब्यात घेतला. Kalyan सारखे महत्त्वाचे बंदर व भिवंडी ताब्यात आल्यानंतर महाराजांनी इथे किल्ला बांधण्याचे आदेश दिला. आबाजी महादेवांना किल्ल्याचा पाया खणत असताना या पायामध्ये अमाप द्रव्य सापडले. किल्ला बांधत असतानाच द्रव्य सापडले ही दुर्गेची कृपादृष्टी समजून या किल्ल्याचे नाव दुर्गाडी असे पडले. या किल्ल्याच्या शेजारीच महाराजांनी आपले आरमार उभारण्यासाठी गोदी उभी केली. या आरमारामुळे पुणे मुंबईच्या इंग्रजांना, वसईच्या पोर्तुगीजांना व जंजिऱ्याच्या सिद्दीला देखील दहशत बसवली. छत्रपती शिवाजी महाराजांनी Kalyan च्या या किल्ल्याच्या आश्रयाने भारतीय आरमाराचा पाया घातला. महाराष्ट्राच्या ऐतिहासिक गडकिल्ल्यांमध्ये हा durgadi Killa देखील खूप महत्त्वपूर्ण मानला जातो. महाराष्ट्रातील सुंदर गडकिल्ल्यांपैकी durgadi Killa हा अतिशय सुंदर असा एक किल्ला आहे. तुम्हाला केव्हाही भेट द्यावीशी वाटेल त्यावेळेला इथे येऊन तुम्ही कोणत्याही मोसममध्ये हा किल्ला पाहू शकता. मुंबई ठाण्यापासून जवळच असलेला हा निसर्गाच्या सानिध्यात असलेला हा किल्ला. या किल्ल्याला पाहण्यासाठी शिवप्रेमी इथे भेट देत असतात. नवरात्रामध्ये या किल्ल्यावर भव्य असा नवरात्र महोत्सव असतो, पूर्ण नऊ दिवस.
गडाची तटबंदी अगदी पाहण्यासारखी आणि अतिशय सुस्थितीत असणारी ही तटबंदी आहे. तसं आम्हाला दुर्गाडी किल्ल्यावर जास्त शूटिंग करायला भेटलं नाही, कारण या किल्ल्यावर खूप सारी रिस्ट्रिक्शन आहेत, ती पूर्ण फॉलो करायला लागतात आणि ते तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे ते रिस्ट्रिक्शन्स का आहेत. तर त्याप्रमाणे आपण त्या संपूर्ण गोष्टींचं पालन करून इथे शूटिंग कर जेवढं करायला मिळालं तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जास्तीत जास्त किल्ला दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न आहे हा. तुम्ही या किल्ल्याला नक्की भेट द्या. Kalyan स्टेशनपासून अगदी जवळच असलेला हा किल्ला. येथे आल्यानंतर तुम्हाला शेजारच्या खाडीमध्ये जहाज बांधण्याचे कारखाने देखील बघायला मिळतात की तिथे कशा पद्धतीने जहाजे बांधतात. आता आम्ही त्या ठिकाणी पोहोचू शकत नव्हतो, त्यामुळे त्याचं शूटिंग आम्ही केलेलं नाही. पावसाळ्यामध्ये तर अधिकच कठीण असतं, कारण खाडीला पाणी भरपूर आहे, तर त्यामुळे खालच्या साईडने जाऊन शूटिंग करता येत नाही. तर त्यामुळे आम्ही गडावरूनच शूटिंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. झाडीमुळे इथे आपल्याला पलीकडची खाडी व्यवस्थित पाहता येत नाही. मंदिर अतिशय सुंदर असं दुर्गादेवीचं हे मंदिर आहे जे तुम्ही पाहताय. किल्ल्यावर आल्यानंतर खूप आनंद वाटतो, कारण शिवशाहीच्या काला काळातला हा जो किल्ला आपल्याला पाहायला मिळतो. आता हे पहा तुम्ही, आरमाराची जी छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्यावर स्थापना केली, इथूनच जो आरमाराचा पाया उभा राहिला त्याचेच हे सुंदर दृश्य तुम्ही पाहताय जे किल्ल्याच्या बिलकुल बाजूला आहे. हे जहाज बांधणीचे जे इथे कारखाने आहेत त्याचंच हे प्रतीक अतिशय सुंदर असं हे जहाज बांधलेलं आहे जे तुम्ही आता पाहू शकता. इथे बाजूलाच गणेश घाट आहे. गणेश घाट देखील अतिशय सुंदर आहे. नमस्कार मित्रांनो, हा जो मी दुर्गाडी किल्ल्याचा व्हिडिओ बनवलेला आहे तो तुम्हाला कसा वाटला तर तो मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सर्वांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथून जवळच मी राहतो, तर चला आता परतीच्या प्रवासाला पुन्हा भेटूया. धन्यवाद.